नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील श्री वीर मलकारशिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त रविवार सायंकाळी 4 वाजता कुस्त्यांचा कार्यक्रम झाला. या कुस्ती कार्यक्रमाचं उद्घाटन उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, युवा नेते संजय अण्णा तेली, माजी उपसरपंच अशोक मासाळ, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सदस्य, त्याचबरोबर यात्रा कमिटीचे चेअरमन आणि या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये फीत कापून या ठिकाणी या कुस्ती कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि या कुस्त्यांना सुरुवात झाली. या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे डबल हिंद केसरी चंद्रहार पाटील यांनी सुद्धा या मैदानाच्या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते हे कुस्ती लावली आणि यानंतर या ठिकाणी उमदी ग्रामपंचायत आणि यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार आणि सन्मान देखील करण्यात आला. त्याचबरोबर युवा नेते संजय अण्णा तेली यांनी पैलवान अशोक मासाळ, माजी डेप्युटी सरपंच यांचा देखील या मैदानामध्ये सत्कार केला आणि ही कुस्ती सलग 3 तास या ठिकाणी पाहायला मिळाली. कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि कर्नाटकातून पैलवान या ठिकाणी दाखल होते आणि या कुस्तीच्या मैदानामध्ये हे पैलवान उतरून आपली कला दाखवत लोकांचं मनोरंजन केलेलं आहे. आणि पैलवानकी काय असते, लाल मातीतला पैलवान कसा घडतो आणि पैलवान चितपट कसा करतो हे देखील या पैलवानाकडून शिकण्यासारखं होतं आणि पैलवानांनी आपली कला दाखवत हे मैदान गाजवलेलं आहे. आणि उमदी येथे यात्रेच्या ठिकाणी या ठिकाणी कुस्त्यांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उमदी आणि परिसरातून नागरिक मोठ्या संख्येने कुस्ती पाहण्यासाठी उपस्थित होते.
सुज्ञ पंच म्हणून नागाप्पा श्रीगंटी. काय कुस्ती आहे बघा. महाराष्ट्र विरुद्ध कर्नाटक कुस्ती भेटली. चालू झाली, सुरू झाली, चालू. आवाज वाढवते. डीजे नाही वाटते या ठिकाणी, म्हणून आवाज नाही. हा बोला. 3000 रुपये, 3000 रुपये. अशोक माशाळ, माजी डेप्युटी सरपंच घेऊन फिरत आहे. 3000 रुपये जोड द्या. संतोष इरकर आत या. संतोष इरकर आखाड्यात चला.